जालना शहरात सरस्वती भवन शाळेच्या समोर काही जणांनी तरुणास बोलावून त्याच्या गळ्यात हात घालून त्यास अज्ञात ठिकाणी नेऊन जबर मारहाण केल्याची घटना 14 एप्रिल रोजी घडली होती. त्यानंतर जखमी तरुणास नातेवाईकांनी उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर इथल्या घाटी रुग्णालयात हलवलं होतं. मात्र आज उपचारादरम्यान या तरुणाचा मृत्यू झालाय. वीरेंद्र महेंद्र शेळुते, वय वर्ष 24, राहणार इंदेवाडी, जालना असं मयत तरुणाचं नाव आहे. मयताच्या भावाच्या फिर्यादीवरून कदिम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मयताचे भाऊ विजेंद्र यांच्या फिर्यादीनुसार मयत वीरेंद्र याचा खून हा प्रेम प्रकरणातून झाला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक माने यांनी दिली आहे. नेमकी घटना कोठे घडली याचा शोध लागला नसून या प्रकरणात 5 आरोपींविरुद्ध गुन्हा नोंद असून पुढील तपास पोलीस करत आहेत.
आता आमच्याकडे विजेंद्र महेंद्र शेडुतले नावाच्या इस्माने फिर्याद दिली की त्याचा भाऊ वीरेंद्र महेंद्र शेडुते हा 14 एप्रिलच्या रात्री त्याचं एका मुलीशी प्रेम प्रकरण होतं आणि त्या प्रेम प्रकरणाच्या कारणावरून त्याला त्याच्या खांद्यावरती हात टाकून कॉलरला धरून काही लोकांनी त्याला घेऊन गेले आणि त्या लोकांनी त्याला मारहाण केली. तो बेशुद्ध अवस्थेत होता. त्याला छत्रपती संभाजीनगरच्या घाटी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता आणि तो काल रात्री मरण पावला अशी फिर्याद दिली. त्याच्यावरून आम्ही आरोपींविरुद्ध पोलीस स्टेशनला जस्ट गुन्हा दाखल केलेला आहे. तर प्रश्न असा आहे डेड बॉडीचा की डेड बॉडी आणणं नेणं हा वेगळा भाग आहे, बरोबर आहे, परंतु महत्त्वाचा मुद्दा असा आहे की त्यातलं कोणीही आमच्याकडे फिर्याद दिलेली नाही. आज त्या मयताचे वडील मला प्रत्यक्ष भेटले, त्यांनाही मी सांगितलं की तुम्ही मला फिर्याद द्या. ते म्हणले मला काय माहीत नाही. मयताचा मेवना यालाही आम्ही म्हटलं, फोन करून विचारलं तर ते म्हणले मला कोण होते मला काय माहीत नाही. त्याच्यामुळं आम्हाला फिर्याद घ्यायला डिले झाला, कारण कोणी सांगतच नव्हतं. तर त्याच्यावरनं आम्ही स्वतः API Maske आणि टीम सकाळी छत्रपती संभाजीनगरला घाटी हॉस्पिटलला पाठवली आणि तिथं त्या मयताचा भाऊ विजेंद्र याची फिर्याद घेतलेली आहे. कायदेशीर गुन्हा दाखल झालेला आहे, तपास सुरू आहे. एक 5 आरोपी आहेत, राईट विथ राईट दाखल आहे.
घटना कुठे घडली सर?
घटनाचं ठिकाण आहे सरस्वती भुवन शाळेच्या पुढून त्याला घेऊन गेले होते, पण नेमकं कुठं मारले हे त्यांनाही माहिती नाही आहे. पण तिथून घेऊन गेल्याचे कन्फर्म त्यांनी पाहिलेलं आहे. त्यांचा एकही तक्रार म्हणजे कोणीच फिर्यादच सांगायला तयार नव्हतं, त्यामुळे डिले झालेला आहे. कुठलीच समजूत घातलेली नाही. कायदेशीर फिर्याद चालू होती, मी बंदोबस्तात होतो, आल्यानंतर कायदेशीर फिर्याद चालू होती आणि गुन्हा दाखल केलेला आहे. डेड बॉडीचा काही विषयच नाही. तुम्ही फिर्यादच दिली नाही तर डेड बॉडीचा कसला विषय घेत आहे?